जसं की आपल्या सर्वांना माहिती विद्यार्थी मित्रांनो, भारतरत्न हा आपल्या देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात की कोणत्या कोणते असे महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत की ज्यांना आतापर्यंत भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रामधील एकूण विद्यार्थी मित्रांनो नऊ व्यक्तींना आतापर्यंत हा पुरस्कार मिळालेला आहे. तर पहिले व्यक्ती आहेत की ज्यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला होता, तर ते कोणते आहेत? धोंडो केशव कर्वे यांना एकोणावीसशे अठ्ठावन्न मध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पांडुरंग वामन काणे यांना एकोणावीसशे त्रेसष्ट मध्ये भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर आचार्य विनोबा भावे यांना विद्यार्थी मित्रांनो एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये हा पुरस्कार मिळालेला होता. लक्षात घ्या, आचार्य विनोबा भावे हे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत की ज्यांना मरणोत्तर हा भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात, विद्यार्थी मित्रांनो त्यांना एकोणावीसशे नव्वद मध्ये मरणोत्तर हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर जे आर डी टाटा यांना एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. तर लता मंगेशकर की ज्या अतिशय प्रसिद्ध गायिका आहेत राहिलेल्या आहेत भारतामधील, त्यांना दोन हजार एक मध्ये हा पुरस्कार मिळाला होता. पंडित भीमसेन जोशी यांना दोन हजार आठ मध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर सचिन तेंडुलकर क्रिकेटमधील देव अशी उपाधी ज्यांना मिळालेली आहे त्यांना दोन हजार चौदा मध्ये विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. आणि नानाजी देशमुख यांना दोन हजार एकोणावीस मरणोत्तर या पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, नऊ महाराष्ट्रीयन व्यक्ती आहेत ज्यांना आतापर्यंत भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे. त्यामध्ये तीन व्यक्तींना मरणोत्तर हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर आता तुमच्या सर्वांसाठी महत्त्वाचा प्रश्न आहे की भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात कधी झाली होती, त्याचबरोबर पहिले व्यक्ती कोण आहेत की ज्यांना भारतरत्न या पुरस्काराने गौरवण्यात आलेला आहे, आणि त्याचबरोबर आतापर्यंत किती किती व्यक्तींना भारतरत्न हा सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळालेला आहे, हे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. धन्यवाद.